तिला तू
हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा चाललंय आजचं प्लॅन्ट आणि दूध आणले बघा, हे सगळं इकडं दूध आहे. चाललंय आता प्लॅन्टमध्ये दूध न्यायचं. आज बघा कशा कशाचं दूध आहे ते मी दाखवते पुढे तुम्हाला, बघत राहा पुढं माझा ब्लॉग. चला मी प्लॅन्टमध्ये चालले बघा न्यायचं दूध. बघा दुसरं काय नाही, भरपूर दूध आहे आज प्लॅन्टला. आले बघा आता प्लॅन्टला दूध आणि सगळं आता दूध घेऊन आतमध्ये चालले आपली प्रोसेस करायची. काय काय आहे बघा आज प्लॅन्टमध्ये दूध दाखवतेच मी तुम्हाला. पनीरचं दूध टाकलंय मशीनला, पनीर संपलंय आपल्या, ऑर्डर पण आहे सव्वीस तारखेची, त्यामुळे चाललंय करायचं सगळं. ऑर्डरचं आम्रखंड बनवून तयार आहे, खरं लस्सी पण आहे, लस्सीची पण ऑर्डर आहे शॉपीची. चाललंय बघा ही मशीनला दूध टाकलंय पनीरचं. दुपारचे एक वाजत आले आणि घेतलंय बघा पनीरसाठीचं दूध काढून, सगळं एवढं पनीरसाठीचं दूध आहे. आणि आता दही कपचं दूध तापायला लागलं, दाखवते तुम्हाला थांबा. पनीर काढून घ्यायचं चाललंय बघा आता. अडीच वाजलेत आता दुपारचे आणि कप पॅकिंग अजून चालू आहे, तरी तरी अजून अर्धा तासाचं काम चालू आहे. मशीन तिकडे चालूच आहे अजून, वॉशिंग मशीन. तिथले हात वगैरे पुसलेले, क्लिनिंगचे कपडे टाकले त्याच्यात. दुपारचे तीन वाजलेत आणि सगळं कप पॅकिंग झालंय बघा. आणि चाललोय आता घरी. पुढं माझा ब्लॉग बघतच राहा, कारण घरी जाऊन पण स्वयंपाक सगळा बनला नव्हता, भात राहिलेलाच बनवायचा शेवटी. आणि आता जाऊन भात बनवायचा मग जेवायचं. दाखवेनच पुढं मी तुम्हाला आता घरातलं पण आता शूट करेनच. आजचं पनीर बनलंय बघा हे, आणि सगळं आता स्टोरेजला चाललंय, कारण इथं लाईटचा प्रॉब्लेम कायमच असतोय, त्यामुळं सगळं स्टोरेजला गावाकडे न्यायला लागते. प्लॅन्टची सगळी कामं आवरून यायला आता चार वाजलेत बघा. आणि खूप भूक लागल्यामुळं मी भाताचं ठेवताना कुकर शूटिंग घ्यायचं विसरले, तुम्हाला मी दाखवते. भात बनवून आता मी जेवायला बसले तुम्हाला. हा बघा निम्मा कुकर खाऊन संपलाय भाताचा आता. आणि इकडे माझं ताट आहे. या या सगळेजण जेवायला. पावणे सहा वाजलेत बघा आणि चहा बनवायला लागलो इकडं. चहा माझा बघा, आलं टाकून चहा आहे माझा, फ्रेश वाटेल जरा आलं टाकून चहा पिल्यावर. चहात आलं फ्रेश वाटतं जरा, आळस जाईल सगळा निघून. आणि कॅमेरामॅन आहेत आज आज आमचे बापू, बापूंना कॅमेरामॅन केले आज. इकडे आहेत बघा हे आमचं बापू.
चहा माझा मी माझा बनवून तयार आहे बघा, असा फ्रेश मस्त एकदम चहा. फक्त मला दुधाचा जास्त आवडत नाही चहा.
सकाळी पेटलं थोडं चालवतो बरंच टाइम.
सहा वाजत आलेत आणि आता आले बघा तुपाची ऑर्डर आपल्याला. तूप ठेवले मी बनवत, अर्धा किलो तूप द्यायचं आहे. कालचे दोन झाले दोन किलो, आता ही अर्धा किलोची ऑर्डर आहे. रात्रीचे सहा वाजलेत बघा आणि तुपाची ऑर्डर आहे आपल्याला. आता अर्धा किलो तूप द्यायचं आहे बनवून, त्याची तयारी चालली आहे. काल दोन किलो बनवले, ते दिले मी, शूट घेतले थोडंसं त्याचं. आता हे अर्धा किलो बनवायचं आहे. हे छोट्या पातेल्यात ठेवले बनवत. सव्वा सात वाजलेत बघा रात्रीचे आणि एवढी भांडे घासून आणलेत मी बाहेरून. खूप सारी भांडे होती सकाळपासूनच पडलेली. प्लॅन्टवरच्या कामामुळे मला घरातल्या कामाला जास्त वेळ देता येत नाही. हे आत्ता घासून झालेत बघा आणि स्वयंपाकाला अजून सुरुवात नाही का. आता स्वयंपाक करणार सुरुवात. कप लावून घेणार दही कप मी अगोदर आता आणि मग स्वयंपाक करणार. ते बघा एवढे दही कप सगळे सेट करायचे आपल्याला फ्रीजला आणि मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार. इकडे आहेत बघा अजून हे सगळे सेट करणार फ्रीजला, मग सुरुवात स्वयंपाकाला. हे बघा सगळे दही कप आपलं लावून झाले त्याच्यात फ्रीजमध्ये. आता मी करणार आहे स्वयंपाकाला सुरुवात. खूप सारे दही कप आहे अजून इकडे आहेत बघा, दाखवते. हे बघा हे राहिलेले इकडे लावले थोडे. हे सगळे एवढे सगळे दही कप सगळे लावून झाले. चार दिवस आपल्याला जातात एवढं सगळं दही कप. आता करते स्वयंपाकाला सुरुवात. ही हरभरा आणलेलं बघा, लागले सोलायला. मग आता याचा भात बनवायचा हरभऱ्याचा तो का आमटी करायची बघूया. सोलल्यापासून पुढे ठरवायचं आता काय करायचं. सव्वा आठ वाजलेत रात्रीचे आणि ही हरभऱ्याची आम आमटी बनवणार आहे आता, कारण एवढा वेळ नाही की भात बनवू शकेन मी त्याचा. हे बघा लसूण सोलून घेतलाय फोडणीसाठी. यात सगळं भाजून घेऊन यात मी गरम पाणी आता घालणार आहे. हे झालंय बघा तेलात फ्राय सगळं. त्याच्यात मी गरम पाणी घालून घेणार आहे, उकळून ठेवलेलं पाणी आहे.
आणि शेंगदाण्यांचं कूट, लाल तिखट, मीठ. आपली आमटी बनवून तयार आहे.
नको, मिल नाही.
हरभऱ्याची आमटी बनवल्या, कारण भात बनवायला आता एवढं टाईम नाही आणि लय कुटाणा असणार आहे त्याचा, म्हणून आमटी बनवली.
पोरगी आहे कवठेपर्यंत.
आता भात लावणार आहे, नंतर भाकरी बनवणार.
आमची शिवाजीच पोरगी कवठ्यातच आहे.
आता जवळजवळ पावणे नऊ वाजत आले.
हम्म.
बाजरीच्या भाकरी घालायचं चालू आहे बघा. नऊ वाजलेत रात्रीचे. इकडे एक आहे, दोनच भाकरी बनवायची. रात्रीचे वाजले साडेनऊ आणि जेवायला बसलोय बघा. आता जेवणात काय काय आहे बघा. हरभऱ्याची आमटी, बाजरीची भाकरी आणि अंड्याची पोळी. या सगळेजण जेवायला. आणि भात काही नंतर घेणार आहे, ताटात मावत नाही आहे काही. <laughs>